आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला ऍडमिशन घ्या. प्रथम बॅच हाऊसफुल, दुसऱ्या बॅचचे ऍडमिशन सुरू. चला, प्रवेश सुरू आहे.
बंधूनो, आज परवाला महाराष्ट्राच्या अंदाज समितीची बैठक झालेली आहे. त्या बैठकी झाल्यानंतर त्या बैठकीमध्ये जी काही अंदाज समितीचे सदस्य होते त्यांना चांदीच्या ताटात जेवण दिले. दादा, चांदीच्या ताटामध्ये जेवणाची व्यवस्था होती, परंतु आज परिस्थिती आमच्या शेतकरी बांधवांना पाहिलं तर साध्या आपल्याला जेवायला ताट सुद्धा मिळत नाही अशी अवस्था होऊन गेलेली आहे.
होय होय.
बहीण भावाला ज्यावेळेस शेतकऱ्याची भावाच्या घरी जात होती त्यावेळेस शेतकरी भावाच्या घरी गेल्यानंतर शेतकरी भावा बहिणीसाठी ओवाळणीला जात होतो. त्या टायमाला बहीण त्यावेळेस भावाला म्हणत होती, चंदनाच्या ताटावर सोन्याच्या ताटामध्ये मोत्याचा घास तुला भरवीन. परंतु आज परिस्थिती अशीच केलेली आहे सरकारनं की लाकडाच्या पाटावर जर्मनच्या ताटामध्ये राशनचा भात तुला चारीन.
वाह वाह, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया.
म्हणून बंधूनो, या ठिकाणी.
चला, आपण सुद्धा बोलायला शिका. भाषण कला क्लासेसला त्वरित ऍडमिशन घ्या. Ratnakar Ausekar यांना संपर्क करा. दुसरी बॅच लवकरच सुरू होत आहे.